Hello, good evening. हे पहा, हे दोन टाके आपले झालेले आहेत. हे बघा, लक्षात येते तुमच्या, इथे माझा टाका हा थोडासा मोठा झालेला आहे, त्यामुळे जे डिस्टन्स सुरुवातीपासून मेंटेन करण्याचा मी प्रयत्न केला होता ते इथे थोडंसं गडबड झाली आहे. हं? हा आपला साखळी टाका, ही उलटी टीप. आता आपण जी बघणार आहोत ती फ्लाइंग स्टिच आहे, तो त्याला फ्लाइंग स्टिच म्हणतात. आता तो फ्लाइंग स्टिच कसा घालायचा तो आधी आपण बघूया. हं? त्यासाठी एक रेष आपण आखून घेतलेली आहे आणि कुठल्याही एका बाजूला, डावीकडे किंवा उजवीकडे. आता मी डाव्या हाताने करत असल्यामुळे बऱ्याच वेळा माझी सुरुवात ही डावीकडून होत असते. तर आपण काय करायचं आहे की सुई अशी काय केली आपण, थोडीशी लांब काढलेली आहे, म्हणजे आपली जी मुख्य रेष आहे ही पहा, आपली जी मुख्य रेष आहे त्याच्या थोडीशी पुढे, म्हणजे साधारणपणे अर्धा सेंटीमीटर वगैरे अंतर जरी काउंट केलं तरी चालेल. आणि अगदीच नवीन असाल, कधी काही केलेलंच नसेल आपण, तर मग तीन रेषा आखून घ्या आणि मग ते करणं तुम्हाला सोपं होईल, अंतर मेंटेन करणंही सोपं होईल. हे पहा, हा टाका अगदी सोपा आहे. फ्लाइंग स्टिच बघितल्यावर असं वाटतं की कसा येईल आपल्याला. आता इकडे आपण सुईवरती काढून घेतलेले तेवढंच अंतर साधारणपणे घ्यायचं, सुई आपण आखलेल्या रेषेच्या दुसऱ्या बाजूला, आणि सुई तिथून आत टाकायची. खाली गेली सुई अशी, पूर्ण काढायची नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, पहा बरं. आता आपल्याला ह्या दोन्ही टाक्यांच्या मधल्या रेषेवर थोडंसं खालच्या बाजूला, म्हणजे बघा हां, जिथे टाका आहे तिथे नाही, थोडंसं खालच्या बाजूला आपण काय करायचं आहे, त्या रेषेवर सुई वरती काढायची. हा बा आला, पुन्हा एकदा दाखवते. आता इथून काय करायचं आहे आपल्याला, पुन्हा थोडंसं खालच्या बाजूला घ्यायची सुई, एक साधारणपणे अर्धा सेंटीमीटर, आणि सुई आत टाकायची आपण. ही सुई आतमध्ये टाकली की मग काय करायचं, पुन्हा जसं आपण पहिल्या टाक्याच्या वेळेला केलं होतं, काय केलं होतं आपण, डाव्या बाजूला मी घेतली होती, तुम्ही उजव्या बाजूला सुद्धा घेऊ शकता, बरोबर आहे. ही सुई अशी वरती काढली इथून, बरोबर, आणि उजव्या बाजूला खाली टाकली. आता वर काढताना काय करायचं आहे आपल्याला, की हा जो आपल्याला टाका दिसतो आहे, टाक्याचं हे जे एंड किंवा शेवटचं टोक जे दिसतंय तिथून आपली सुई वर आली पाहिजे, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे हे बघा, हा जो आपला दोऱ्याचा भाग आहे तो खालच्या बाजूला राहणार आहे, टाक्याच्या खालच्या बाजूला राहणार आहे. आणि आता सुई काढताना आपण काय करणार आहोत, इथूनच सुई काढणार आहोत आणि त्यामुळे आपसुकच काय होईल, या टाक्याला असा पीळ बसेल. आता काय करायचं आहे आपल्याला, हा टाका माझा थोडासा सैल झालेला आहे आधीचा, म्हणून मी काय करणार, हे थोडंसं सैल करून तो टाका ओढून घेतला आणि मग हा टाका ओढून घेतला. आता बघा, आता परत पहिल्यासारखं अर्धा सेंटीमीटर साधारणपणे खाली मी सुई रेषेवर टोचली आणि बरोबर आहे. आता काय करायचं, पुन्हा डाव्या बाजूला सुई घ्यायची आणि बरोबर वरती काढली सुई, डाव्या बाजूला सुई वर आली, उजव्या बाजूला मी खाली टाकली. तुमची सुई उजव्या बाजूने वर येऊन डाव्या बाजूला खाली जात असेल तरीही चालणार आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते की मी डाव्या हाताने करत असल्यामुळे हा फरक तुम्हाला बघायला मिळतोय. हे पहा, आता हा जो दोऱ्याचा भाग आहे तो खालच्या बाजूलाच राहायला हवा आहे. आणि आता सुई काढताना आपण काय करायचं आहे, पुन्हा या हा जो टाका आहे त्याच्या शेवटच्या टोकातून आपण सुई बाहेर काढायची. आता हा टाका कुठे वापरला जातो? हा टाका बऱ्याच वेळेला जेव्हा आपण एखादं झाड, पान, वेली असं जेव्हा आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो तिथे हा टाका वापरला जातो, बरोबर. आता इथून पुन्हा मधल्या रेषेवर साधारण अर्धा सेंटीमीटरच्या अंतरावर सुई खाली टाकायची. गाठ मारताना काय करायचं, तुमचं काम झालं, एवढ्या ह्याच्यावर आलात तुम्ही, सुई खाली टाकलीत मधल्या रेषेवर की मग मागच्या बाजूला हे पहा, हे असं मागच्या बाजूचं जे दिसतंय इथे कुठल्याही एखाद्या टाक्यामध्ये सुई घालून तिथे गाठ घालून घ्यायची की झाला तुमचा फ्लाय स्टिच. अगदी सोपा आहे. थोडंसं अगदीच नवीन असाल तर लक्ष देऊन पाहावं लागतं, पण नाहीतर अगदी सोपा टाका आहे आणि दिसायला अतिशय सुंदर दिसतो. हा अतिशय जवळजवळ घेऊन पण तुम्ही करू शकता. पानांसाठी सुद्धा, पानांच्या भागात भरायला सुद्धा हा टाका तुम्ही वापरू शकता. जेव्हा आपण डिझाईन करणार आहोत तेव्हा आपण ते बघणारच आहोत की कशा प्रकारचे डिझाईन्स होत आहेत. आता ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक तुम्हाला सांगायची राहिली की इथे मी दुहेरी घेतलेलं आहे. हे जे रेशीम मी वापरले हे दुहेरी वापरले, कारण एकेरी ह्याच्यावर अगदीच बारीक दिसलं असतं, कदाचित ते नीट दिसलं नसतं, म्हणून मी दुहेरी दोरा घेऊन तो सुई टोवला आहे आणि त्याने हे डिझाईन दाखवलं. सो हे तुम्ही करून बघा, कसं वाटतंय ते सांगा मला. आजचा आपला हा तिसरा भाग आहे ज्याच्यामध्ये आपण फ्लाय स्टिच शिकलेले आहोत. तुम्हाला कसं वाटतंय? आवडलं असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुढच्या भागात भेटूच आपण नवीन एखाद्या टाक्यासोबत. Till then, bye bye. Enjoy your embroidery work.